नमस्कार मित्रांनो, मी सार्थक स्वागत करतो माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळी 10 वाजता उठून आलो इकडं. गायला पाला न्यायचा होता, तर आलो इकडं. आता बघू काय होतंय. हां, पालाच न्यायचा ना? हां, पालाच. हां, चला पाला. कोणता पाला न्यायचा आहे? हां, बाबळीचा पाला न्यायचा आहे. चला. हे बघा, ही मागं वैरण. कुठं काय, कुठं घ्यायचं पाला? व्हिडिओ चालू करता करता भाई टोकाव गेला, कळत नाही कधी गेला. बरोबर, तोड तोड जाऊन दे. हे का फांदी तुटली आहे, पण खाली काय पडा नाही ती. पाड खाली गुतली वाटते ती कशा तरी.
लटकून ना आणखी खाली, लटकून ना खाली.
ए, पडली पडली. आकडं काढलेत वरनं, आता जाऊ घेऊन यांना. हा बाई, टाकू ना.
उचल ना.
उचल.
हे उचल.
हा, मला लागेल इकडं. तर चला आता, चला चला. आता पाला चाललाय शेळ्यांना खाण्यासाठी. चल, येऊ गुतला काय? आता हे काय करायचं? शाळेत आणून सोडायच्या, इथं आणून सोडायच्या नाही तर. तर आता आलो आम्ही इथं. आता आमचा प्लॅन जरा वेगळा झाला आहे. आम्ही जरा पार्टीचं नियोजन चाललं आहे आमचं. आणि कसली पार्टी करायची? मटन पार्टी, एक नंबर. आता मटन आणि ते आणायला चाललो आहे. मसाले बिसाले घ्यायला लागतील, ते घेऊ आणि जाऊ मस्तपैकी शेतात.
बारीक बारीक नाही, सगळी साईज कर. बारीक मला मध्ये विकेत त्याच्यामध्ये सगळं बारीक घ्यायला मला विकेत एक मला माहिती.
तर आता मटन बिटन सगळं घेऊन आलोय, मसाले बिसाले सगळे आणलेत आणि आता लांब मस्तपैकी डोंगरात जायचंय. आणि चला आता बघा, चटई बिटई हंडा बिंडा सगळं घेऊन चाललोय. हे का हेवी यायला लागलाय. चला जाऊ आता. हा, बोल, डायलॉग बोल. हा.
पंखा चालू केला की हवा येते.
हा.
पंखा चालू केला की हवा येते आणि तू सोबत नसला का तुझी आठवण येते माझ्या भावा. माझा भाऊ माझा जीव आहे, जीव.
बस बस बस, बस झालं, बस झालं, चल. हा, नाही नाही, बरोबर बरोबर.
50 रुपये कापरायचे ओव्हर ऍक्टिंगचे.
50 रुपये कापायला लागतील.
दिलेत नाही काय का तिथं?
बरोबर, मी आलो एक मिनिट.
ह्यो आलाय पण आमच्यासोबत, पण ह्यो काय मटन बिटन खात नाही. मग याला बघू अंड्याची पोळ्या करू. चालेल अंड्याची पोळ्या?
चालेल की.
हा हा बरं, अंड्याची पोळ्या करू.
आचारी आचारी तो.
हा, पण ह्यो आमचा आचारी आहे, पण ह्यो मटन खात नाही.
चलो चलो, फुटाणे खातो फुटाणे.
चला जाऊ द्या. हा, फुटाणे खा.
हे मला बनवून आता काहीतरी बनावं लागेल मला.
खाल्ला नाही पण.
हे आता मेन काय राहिलं नाही ना आपलं.
अरे चपला कुठे चालवले? चपला शिजवायचे का?
हा.
दादा चपला द्यायचं होतं.
एक मी सांगायचं तुम्ही माझा आहे तो थांबा आहे का नाही तुमच्याकडे?
लांब फेकतो ना पाणी तिकडे.
नाही
टाका आणि एक आता इथे मॅरिनेटला टाका.
सुक्याला हे नाही रे आपल्याकडे भांडी.
रसच करायचा ना. कापू का पुढे?
अरे ती कशाला कापतोय पुडी मटन मसाल्याची?
सुरी येणार आहे, बरं झालं.
हा, ते काप.
रे थोडा याला मार. नात करते काय यावाच लागते. कशी क्वालिटी?
नाव काय, नाव काय हॉटेलचं नाव काय?
हॉटेल रानमेवा. अगं होय, अगं होय होय तिकडे.
ए दाखव ना, तीन राहिल्या, एक कापली बोकाड.
नात करते काय यावाच लागते. क्वालिटी क्वांटिटी दोन कापल्या, तीन बाकी आहेत. कशी
हा,
फ्राय करतोय, फ्राय कलेजी फ्राय.
कलेजी फ्राय भाजल का पण असं
दरी लिंबन.
आता हे कसं करणार?
काय काय बोलत ना?
हा.
पेटवली टाकतोय, कांदेच टाकतोय आम्ही बाजारात.
ए, काय गेलं?
बारीक बारीक आहे.
गेलं परत.
कच्चा असतं तरी घुसली असती ना रे. थोडं आता होऊ दे थोडं.
थांब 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 थांब.
बस झालं. हा, टाका.
लिंबू पिळताना काढायचं का?
हा, नाही टाका.
लय खरा ठेवून बस आंबट.
लय भारी लागतं रे.
भारी नाही एकदम.
हे खा ना.
हे टाकू का? काय मी त्याच्यात टाकतो ना.
हा, काळी लय भारी लागलं पण.
जमणार हो.
तर इथं कांदा कापायचं काम चाललंय
बरोबर जमतंय का?
आणि तिकडे मोबाईल बघतोय तो.
हा का?
तिकडे मटनचं काम चाललंय. चला आपण जरा निवांत आराम करू थोडा. बस.
हाय टाका लागणार का?
आता बारीक खोबरं देते तुम्हाला बारीक सुरून करून थांबा पातळ चटणी.
हे आखी पेस्ट टाकली का ती? इकडे एक
आणि ते बघा हिशोबाने टाका, तेच तेच मेन आहे.
ए कोथिंबीर जरा, कोथिंबीर कापतो.
कोथिंबीर साफ करावं लागेल बरं. सगळी झालं सगळा मसाला झाला टाकून.
थोडं येऊन दे ना. हा टाक टाक टाक.
झाले ते परत जाळले
हा
झालं मग जळण परत.
लागलाय ना.
परत जळ खाली. हा
हो ना, खाली आता थोडं वाफेवरच ठेवते. मंद जाळ लागू दे, लगेच पाणी नका ओतू.
आणि याच्यावर पाणी ठेव आणि मग ते पाणी त्यात ओतू.
पाणी.
तर आता आम्ही परत चाललोय पाट आणायला, कारण की वाटण वाटायचं होतं पण लाईटच गेली आहे. मग आता पाट आणायला जाऊ, कारण खालून वर ते वाटण नेता येणार नाही. हो तर चला आता पाटा घेऊन जाऊ. ते इथून पाटा घेऊन जाऊ. आजी झोपली आहे, गपची पाटा नेऊ. हे मी घेऊ का? हे काय, हे कोणतं घ्यायचं? हेच घ्यायचं ना? हं. बहिणी आता पाटा उचलला. चला आता इथून मारणार लांब आहे, हे काय तिथपर्यंत. चला आता चला. ही तो चालला पाटा घेऊन, मी चाललो हे घेऊन. तर वाटू आणि करू. 3 वाजले, सकाळ धरणं काय खाल्लं नाही. बघू आता, चला पटकन बनवून खावं लागेल.
जड आहे अनिकेत, जड आहे, जड आहे.
त्यावेळेस हेले जडे.
नाही ना?
हे ठेव का इथं?
हा, अंगा असं आता व्हिडिओ काढायची घरी.
तर फायनली अर्ध मटण शिजून झालंय. पुढचं विचारू आता काय काय राहिलंय.
लवकर जेवायला झालंय.
कसं आहे?
अगं म्हणले, अगं म्हणले ग, पोरं म्हणले ग, असं कसं ग? अगं त्या दिवशी
ए.
ठेव दोघांना भाकरी, लिंबू कांदे. हा, ठेव याच्यात.
हा भात पण आहे.
नाही पहिला तर हे पवायचं खराब झालं असं तर नका खाऊ. काय
चव आहे बरं का पोरांच्या हाताला.
तर काय याला हे करतोय रे मग?
आम्हाला कसं कळणार रे आला का नाही तुझं? पुढे अरे घरी आलतो ना आता.
तर आता मस्तपैकी मटण बिटन खाल्लंय. आता बाई झोप यायला लागली आहे. आता 4 वाजलेत, पण काय झोपायचं नाही आहे. जाऊ दे आता, चला मस्तपैकी आता झोपू थोड्या वेळ, मग भेटू. फायनली आलो आहे घरी. तर आता आराम करू. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.